श्री स्वामी समर्थ. आता 5 ऑगस्टपासून सोमवार चालू होतो आहे आणि हा सोमवार श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. तरी या दिवशी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हे आपण पाहूया. तर हिंदू धर्मामध्ये श्रावण महिन्यात खूप महत्त्व आहे. यंदा 5 ऑगस्टपासून श्रावण सुरू होणार असून पहिल्या श्रावणी सोमवार आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणात भोलेनाथाची मनोभावे पूजा केल्यास आयुष्यात भरभराट येते आणि समस्या दूर होतात. तसेच ज्योतिषशास्त्रात या दिवसासंदर्भात काही नियम सांगितलेले आहेत, ते नियम आपण पाहूयात. पुढील गोष्टी करताना आपल्याला पहिला श्रावण सोमवारी भक्तिभावाने व्रत पाळावे. तसेच सकाळी लवकर उठून स्नान करून घर आणि मंदिर स्वच्छ करावे. तसेच पुढे सांगितलं जातं की महादेवाच्या पूजेसाठी बेलाचे पान, धोत्र्याचे पांढरे फूल आणि फळे, दूध, दही, विभूती या गोष्टींचा समावेश करावा. तसेच या दिवशी तामसिक पदार्थाचे सेवन करणे टाळावे. तसेच या दिवशी कोणाचाही अपमान करू नये. तसेच पुढे यात सांगण्यात आलेले आहे की उपवासादरम्यान सुकामेवा, फळे, दूध यासारख्या पदार्थांचे सेवन करावे आणि यामध्ये या दिवशी मनोभावे आणि विधिपूर्वक भगवान शंकराची पूजा करावी. या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. तसेच महादेवाला गोकर्णाचे फूल अर्पण करावे, शुभ मानले जाते. आता यामध्ये कोणत्या गोष्टी करू नयेत याचीही माहिती देण्यात आलेली आहे. बघा, आता पुढील गोष्टी करणे टाळाव्यात. भगवान शंकराच्या पूजेदरम्यान लाल किंवा केतकीची फुलं अर्पण करणे अशुभ मानले जाते. तसेच महादेवाला हळद आणि कुंकू अर्पण करू नये. या दिवशी कांदा, लसूण आणि मसाल्याच्या पदार्थांचे सेवन करणे टाळावे. तसेच या दिवशी अंडी, मांस, मद्य आणि तंबाखूचे सेवन करणे देखील टाळावे. तसेच श्रावणात बाहेरचे पॅकिंग केलेले पदार्थ देखील खाणे टाळावे. यामध्ये चव वाढवण्यासाठी अनेक गोष्टींचा वापर केलेला असतो. ठीक आहे, तर एवढ्या गोष्टी तुम्ही कटाक्षाने पाळा आणि आपला दिवस, आपलं श्रावण मास आनंदात घालवा. श्री स्वामी समर्थ.